उद्धव ठाकरे यांचा राज्यात जलवा कायम. उद्धव ठाकरे यांनी स्वतःचाच रेकॉर्ड तोडला. बुलढाणा जिल्ह्यात लाखोंची सभा त्यांनी पार पडली. बुलढाणा जिल्ह्यात आजवर एवढी सभा झाली नाही, त्यापेक्षा दुप्पट कितीतरी अशी गर्दी उद्धव ठाकरेंना ऐकण्यासाठी आज जमा झाली होती. त्याचा तो गर्दीचा व्हिडिओसुद्धा आपण बघणार आहोत. उद्धव ठाकरे यांचे शिलेदार नरेंद्र खेडेकर हे गद्दार खासदार प्रतापराव जाधव यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. त्यांच्या प्रचारासाठी काल लाखोंची सभा उद्धव ठाकरे यांनी पार पडली. आपण या व्हिडिओमध्ये गर्दी बघू शकता. उद्धव ठाकरे यांच्यासमोर लाखोंचा जनसैलाब आहे. प्रतापराव जाधव यांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा शिवसैनिकांनी दिला. लोक भाजपावर, शिंदे गटावर चिडलेली आहेत. ठाकरेंशी गद्दारी म्हणजेच आमच्या कुटुंबाशी गद्दारी केलेली आहे, असंही तिथे जमलेल्या लोकांनी सांगितलं. आपण गर्दी बघू शकता. नरेंद्र खेडेकर यांचा विजय हा निश्चित झालेला आहे. प्रताप जाधव यांना सर्व काही खासदारकी दिली, सर्व दिलं, परंतु ठाकरेंशी त्यांनी गद्दारी केलेली जनतेला आवडलेलं दिसत नाही, असंच त्यांच्याशी बोलताना वाटलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बुलढाणा जिल्ह्या जिल्ह्यातील कोण निवडून येईल? ठाकरेंचा शिलेदार निवडून येईल की शिंदेचा? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.